जिल्ह्यातील बाळप्पा नावाचे एक गृहस्थ होते. बाळप्पा हे व्यवसायाने मोठे सावकार होते. घरात संपत्तीची आणि सुखाची काहीच कमतरता नव्हती. पण म्हणतात ना, ज्याच्या नशिबात ईश्वराचे प्रेम असते त्याला जगातील ही मातीची सुखे कधीच शांतता देऊ शकत नाही. बाळप्पाने मन कशातच लागेना. त्यांना ध्यास लागला होता तो एका खऱ्या गुरूंचा. एके रात्री बाळप्पाच्या स्वप्नात एक दिव्य तेज दिसले. एका महापुरुषाने त्यांना दर्शन देऊन खुणावले. व्याकुळ होऊन बाळप्पांनी आपली भरदार संपत्ती आणि कुटुंबाचा त्याग केला आणि केवळ एका लंगोटीवर ते बाहेर पडले. चालत चालत अनेक संतांचे दर्शन घेत ते शेवटी अक्कलकोटला पोचले. अक्कलकोटच्या वडाच्या झाडाखाली स्वामी बसले होते. बाळप्पांनी लांबूनच त्या तेजाला पाहिले आणि त्यांना ओळख पटली की स्वप्नात आलेले महापुरुष हेच आहेत. ते धावत गेले आणि स्वामींच्या चरणावर डोके ठेवले. पण स्वामी समर्थांची पद्धत वेगळी होती. त्यांनी बाळप्पाला प्रेमाने जवळ घेण्याऐवजी चक्क शिव्या द्यायला सुरुवात केली. चालता हो इथून, कशाला आलास, असं म्हणत त्यांनी बाळप्पांना झिडकारलं. पण बाळप्पा डगमगले नाहीत. त्यांनी ठरवलं होतं की आता हे चरण सोडायचे नाहीत. दिवसभर ते स्वामींच्या जवळ बसायचे. लोक येऊन स्वामींना पक्वान्न द्यायचे, पण बाळप्पा उपाशी असायचे. स्वामींनी त्यांना कधीच विचारलं नाही. उलट स्वामी मुद्दाम बाळप्पांना कष्टाची कामं सांगायचे. कधी घाण साफ करायला लावायचे, तर कधी तासनतास उन्हात उभं राहायला लावायचे. ही एक प्रकारे बाळप्पांच्या अहंकाराची परीक्षा होती. अनेक दिवस लोटले. एकदा अक्कलकोटमध्ये कडाक्याची थंडी होती. स्वामी एका झोपडीत बसले होते. त्यांनी बाळप्पांना जवळ बोलावले आणि विचारले, काय रे, खूप थंडी वाजते का? जा, चूल पेटवून आण. बाळप्पाकडे काहीच साधन नव्हते. त्यांनी आजूबाजूला वाळलेली लाकडे गोळा केली, पण आग पेटत नव्हती. तेव्हा स्वामी रागाने ओरडले, अरे, आग तुझ्या मनात पाहिजे, लाकडात काय शोधतोस? त्याच क्षणी बाळप्पांना साक्षात्कार झाला. त्यांनी आपले संपूर्ण अस्तित्व स्वामींच्या चरणी अर्पण केले. त्यांची निष्ठा पाहून स्वामींचा राग शांत झाला. स्वामींनी त्यांना जवळ बोलावले आणि त्यांच्या मस्तकावर हात ठेवला. ज्या स्पर्शाने बाळप्पांना ब्रह्मानंद मिळाला. त्या बाळप्पाकडे कोट्यवधीची संपत्ती होती. ते आता स्वामींच्या धुनीतील राख अंगाला फासून धन्य झाले होते. स्वामी समर्थांची ने बाळप्पांना केवळ भक्त बनवले नाही, तर आपल्या निर्वाणापूर्वी आपल्या पादुका आणि मुद्रा बाळप्पाच्या स्वाधीन केल्या. आज अक्कलकोटमध्ये जे मुख्य मंदिर वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिर आपण पाहतो, त्याची सेवा आणि परंपरा बाळप्पांनीच सुरू केली. ही कथा आपल्याला शिकवते की गुरुचरणी पूर्ण समर्पण केल्याशिवाय ईश्वराची प्राप्ती होत नाही.
श्री स्वामी समर्थ.